वायफळीत भर चौकात धारदार शस्त्रानं वार करून युवकाचा खून, पाच जण गंभीर जखमी. पूर्व वैमनस्यातून टोळक्याचं कृत्य, कोयता आणि तलवारीचा वापर. तासगाव तालुक्यातल्या वायफळे इथं पूर्व वैमनस्यातून सहा जणांवर धारदार शस्त्रानं खुनी हल्ला करण्यात आला. बस स्थानक चौक आणि दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातल्या जखमींवर भिवघाट इथल्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय चोवीस या युवकाचा मृत्यू झालाय. या प्रकारानं वायफळे इथं दहशतीचं वातावरण तयार झाले. हल्ल्यातल्या जखमींची नावं अशी: संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ. याबाबत घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: वायफळे इथल्या फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणांवरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळेला भांडणं झाली होती. भांडणाचं पर्यावसन अनेक वेळा मारामारीत झालं होतं. दोन्ही कुटुंबातील एकमेकांवर यापूर्वीही धारदार शस्त्रानं हल्ले झाले आहेत. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबातला हा वाद चिघळत चालला होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटवण्यासाठी बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे दोन्ही कुटुंबांमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. दरम्यान आज सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमाराला दहा ते बारा जणांचं टोळकं दुचाकीवरून वायफळे इथल्या बस स्थानक चौकात आलं. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्यानं हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य आणि आशिष साठे ही त्याच्या मामाची दोन मुलंही होती. या दोघांवरही शस्त्रानं हल्ला करण्यात आला. आदित्य आणि आशिष गंभीर जखमी अवस्थेत बस स्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बस स्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार राहणार वायफळे यांच्यावरही या टोळक्यानं विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली. दरम्यान आदित्य आणि आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळकं भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेलं. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. यावेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आल्या. त्यांनाही या टोळक्यानं धारधार शस्त्रानं मारहाण केली. सर्वच जण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्यानं मोटरसायकलवरून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे इथं धाव घेतली. वायफळे बसस्थानक चौकातल्या सीसीटीव्हीमध्ये हा हल्ला कैद झालाय. सीसीटीव्हीमधील फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यातल्या सर्व जखमींना भिवघाट इथल्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झालाय, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत. जखमींपैकी जयश्री फाळके यांना रात्री उशिरा मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं.
तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. दरम्यान भर चौकात सिनेस्टाईल पद्धतीनं झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळे इथं दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केलाय. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करते. जखमी आदित्यचा आज वाढदिवस. या हल्ल्यातला मयत रोहित फाळके यांच्या मामाची आदित्य आणि आशिष ही दोन मुलं कालच वायफळे इथं आली होती. आज आदित्य याचा वाढदिवस आहे. सायंकाळी वाढदिवस आनंदात साजरा करण्याचं नियोजन फाळके कुटुंबियांचं होतं. रोहित, आदित्य आणि आशिष हे सर्वजण वायफळे इथल्या बस स्थानक चौकात थांबले असताना हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.